नमस्कार, GROVISION ECOCARE PVT LTD तर्फे मी गंगाधर साळवे. मित्रांनो, आज आपण डॉक्टर माणिक गोरडे यांच्याकडनं खुराकधाराचा रिझल्ट आपण ऐकणार आहोत मित्रांनो. तर डॉक्टर साहेब एक व्हेटरनरी डॉक्टर आहे आणि खूप चांगल्या पद्धतीमध्ये त्यांचं काम जे आहे ते सिन्नर भागामध्ये चालतं आहे मित्रांनो. तर आपण जाणून घेऊया डॉक्टर साहेबांकडून की खुराकधाराचा रिझल्ट कशा पद्धतीमध्ये आहे आणि कसा येतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
एकदा परिचय करून द्या आपला.
मी डॉक्टर गोरडे, जिल्हा परिषदमध्ये सर्व्हिसला होतो आणि आता रिटायर आहे. तर खुराकधारा मी काही गोठ्यांवर दिलं ट्रायल बेसवर. तर सोनेवाडी, सिन्नर तालुक्यातलं सोनेवाडी गाव आहे, तिथं आदमी म्हणून आहे, BSc agri झालेला मुलगा आहे. त्यानं नवीन डेअरी फार्म चालू केला आहे. त्याच्या दोन गायींना खुराकधारा चालू केलं. खुराकधारा चालू केल्यानंतर साधारण त्याचं फॅट SNF वगैरे आपण चेक करून घेतलं होतं आधी. त्यानंतर चालू केलं. चालू केल्यानंतर साधारण सातव्या दिवशी त्याच्यात दोन गायांमध्ये 5 लिटर दुधाचा फरक आणि 0.2 फॅटचा फरक झालेला आहे आणि SNF 3 पॉईंटनं फरक झालेला आहे. तर माझा मित्र आहे सुधाकर गायकवाड चासमध्ये, तर त्याच्या गाई एक गाय आम्ही खाटकाकडून सोडून घेतलेली गाय 10,000ला, की जी गाय गाभण राहत नाही म्हणून खाटकाला विकली होती थोडक्यात. तर त्या गाईचं दूध छटाक दूध म्हणजे अर्धा तांब्या दूध आहे, तरी आपण अर्धा लिटर म्हणूया. तर त्या गाईला आम्ही खुराक धारा चालू केलेलं आहे आणि साधारण तिचं 10-12 दिवसामध्ये म्हणजे फारच अशी धपली झालेली गाय होती, वाळून गेलेली, पण तिचं साधारण 3 लिटर दूध आज निघतंय. म्हणजे आपण पहिलं दूध आपण पावशेरही नव्हतं, पण आपण अर्धा लिटर धरलं तरी त्या गाईमध्ये 2.5 लिटर दुधाचा फरक झालेला आहे आणि फॅट SNF तर त्यात निश्चित वाढलेलं आहे. कारण आता एवढं 250 ml दुधाचं फॅट SNF कुठं चेक करायचा, कारण ती सोडूनच दिलेली गाय अशी होती. तर अशा पद्धतीने रिझल्ट आले आणि आणखी बऱ्याच गोठ्यांवर दिले, त्याचे आता रिझल्ट येतील.
डॉक्टर साहेब, आपण आदम्यांकडे जे मस्टर्ड रिपीट व्हायचा,
हा मस्टायटिस रिपीट होणाऱ्या गायींना पण आपण दिलेला आहे. त्या गायींचा मस्टायटिस पण रिपीट व्हायचं बंद झालेला आहे. म्हणजे त्यांची प्रतिकारशक्ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे याच्यापासून.
तर बघा मित्रांनो, खूप छान रिझल्ट या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितला. डॉक्टर साहेब, GROVISION ECOCARE PVT LTD या कंपनीमध्ये मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.